मुलींनो सावधान, सार्वजनिक ठिकाणी टॉयलेट वापरताना शंभर वेळा विचार करा. बाथरूममध्ये लपवलेला कॅमेरा, सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ, टाइल्सच्या गॅपमध्ये लपवलेला स्पाय कॅम तुम्हाला सहज कळणार नाही. गुप्त रेकॉर्डिंगचा नवीन प्रकार उघड, सर्वांना धक्का. मुलींनो सावध राहा, सार्वजनिक ठिकाणी सुरक्षितता महत्वाची. व्हिडिओ पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. नेमकं काय घडलं पाहण्याआधी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. सध्या सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका सार्वजनिक बाथरूममध्ये टाइल्सच्या गॅपमध्ये लपवलेला कॅमेरा सापडला आहे. अनेकदा हॉटेल्स किंवा चेंजिंग रूममध्ये लपवलेल्या कॅमेऱ्याबद्दल आपण ऐकले आहे, पण आता सार्वजनिक टॉयलेटमध्येही असे प्रकार होत आहेत. काय समोर आलंय पहा. बाथरूमच्या टाइल्समध्ये अगदी छोटा कॅमेरा लपवलेला होता. तो सहज दिसणार नाही, पण योग्य तपासणी केल्यास कळू शकतो. ही घटना नेमकी कुठे घडली याची माहिती नाही, पण सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. महिलांनी सार्वजनिक ठिकाणी टॉयलेट वापरताना काळजी घ्यावी. अशा घटनांपासून सावध राहण्यासाठी काय कराल? टॉयलेट किंवा चेंजिंग रूम वापरताना फ्लॅशलाईटचा वापर करा आणि अविश्वसनीय ठिकाणी सावधगिरी बाळगा. तुमचं मत काय आहे? अशा घटना टाळण्यासाठी कोणते उपाय केले जातील? कमेंटमध्ये नक्की सांगा. अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.